नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती पुणे खडकी आवक नऊ क्विंटल, कमीत कमी सातशे सरसंद्र एक हजार पन्नास, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक पाच क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्र अकराशे पन्नास, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक दोनशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त एक हजार रुपये क्विंटल. बारामती जळोची या ठिकाणी आवक पाचशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र आठशे, जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक सात हजार एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र एक हजार रुपये, जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.